मित्रांनो, पाकिस्तानी लष्करामध्ये उभी फूट आहे हे मी वारंवार सांगत होतोच. इम्रान खान यांनी ती फूट अधिक वाढवत नेली ही पण वस्तुस्थिती आहेच. पण आता हे केवळ फूट असं नाही, तर ISI आणि पाक लष्कर हे आता आमने सामने येऊन ठाकलेलं आहे. त्यामुळे सुद्धा पाकिस्तानातल्या सत्ता संघर्षाचं स्वरूप हे पूर्णपणे बदलून गेलेलं आहे. पाकिस्तानी लष्कर देशावरती राज्य करणार की ISI ही संघटना पाकिस्तानची राजकीय व्यवस्था हातात घेणार, इथपर्यंत आता हा संघर्ष येऊन ठेपलेला आहे. पाकिस्तानची शकलं पडायला कारणीभूत असणारा सगळ्यात मेजर घटक जो आहे तो हाच, म्हणजे पाकिस्तानी लष्करातला वाढत चाललेला बेबनाव. आणि या बेबनावातून पाकिस्तानचे किती तुकडे होतील हे मात्र सांगणं अवघड आहे. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या शेजारच्या पाकिस्तानमध्ये गेली काही महिने जे काही सुरू आहे ते आपण बघतो आहे. विशेषतः गेल्या महिन्यामध्ये इथे जो काही घटनाक्रम सध्या घडतो आहे तो मात्र अत्यंत चिंताजनक आहे. पाकिस्तानचं काय होणार असा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. पण याच्या सगळ्या चर्चांमध्ये एक भाग जो आहे तो फार चर्चेला गेलेला नाही किंवा त्याच्यावरती फारसं कोणी बोलताना दिसत नाही, तर तो भाग आधी आपल्या समोर आणावा म्हणून आम्ही आजचा विषय आपल्या समोर घेऊन येतोय. पाकिस्तानच्या इंटर सर्व्हिसेस इंटेलिजन्स म्हणजे ISI या संघटनेविषयी आपण नेहमी चर्चा करत असतोच. म्हणजे नटोरियस अशा स्वरूपाची संघटना तिला मानलं जातं आणि pakistan तर कायम सांगतं की आमची जगातली नंबर 1ची अशी ही गुप्तचर संस्था आहे. ते सगळं बोगस पण आहे, परंतु ती एक संघटना म्हणजे गुप्तचर संघटना आहे आणि आपल्याच लोकांचे काटे काढण्यामध्ये त्या संघटना म्हणजे त्या संघटनेचा हात जगात कोणी धरू शकणार नाही. बाहेर जगात ती किती उच्छाद मांडते वगैरे हा वेगळा विषय आहे, परंतु पाकिस्तानच्या एकूण राजकीय, सामाजिक, आर्थिक सगळ्या जीवनमानावरती या ISIचा जबरदस्त पगडा राहिलेला आहे, तो आजही आहे. मुळात इम्रान खान हे जे एक प्रोडक्ट पाकिस्तानी राजकारणात आणलं गेलं ते आणलं तेच मुळात शुजा पाशा या ISIच्या माजी प्रमुखांनी. 1990च्या दशकामध्ये हे शुजा पाशा म्हणजे जनरल शुजा पाशा हे ISIचे चीफ झाले आणि अफगाणिस्तान ही स्ट्रॅटेजिक डेप्थ आहे अशी मांडणी करणारे आणि तालिबानलाही एका पद्धतीने जन्म देणारे हे ISIचे प्रमुख होते शुजा पाशा.
तर त्यांनी इम्रान खानला हेरलं आणि त्याला राजकारणात आणायचा घाट या शुजा पाशांनी घातला. इम्राननी त्यांना सुद्धा बरोबर तोंडघशी पाडलं. परंतु गमतीचा भाग असा की ही कल्पना ISI आणि त्या शुजा पाशा त्यांच्या प्रमुखाची होती. पुढे इम्रानची वाटचाल सुद्धा जी झालेली आहे ती बेसिकली या ISIच्या मदतीनंच झालेली आहे. पण एक महत्वाचा भाग असा की ISI कधीही पाकिस्तानी लष्कर प्रमुखांना ओलांडून पुढे जात नव्हती. पाकिस्तानचा लष्कर प्रमुख हा सर्वेसर्वा असतो हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे प्रत्येक देशाला एक लष्कर असतं, पाकिस्तानात मात्र लष्करासाठी एक देश अशी उलटी रचना आहे. मग तिथे आजपर्यंत येऊन सगळे गेलेले जे लष्कर प्रमुख आहेत त्यांनी कायम या ISI वरती सुद्धा कमांड त्यांची राहिलेली आहे. म्हणजे मांड ठोकूनच ISIला त्यांनी कधी वरचढ होऊ दिलेलं नाही. या इक्वेशनमध्ये जो बदल झाला तो हे जनरल फैज हमीद नावाचे एक उपद्व्यापी सद्गृहस्थ तिथे आले आणि तिथून ही गणितं खऱ्या अर्थाने बदललेली आहे. म्हणजे आधी प्रयत्न झालेच नाहीत अशातला भाग नाही, परंतु तरी सुद्धा लष्करी शिस्त म्हणून कधी हे जनरल्स जे आहेत ते फार वेगळ्या टोकाला जात राहिले नाहीत. ती शिस्त मोडली ती या जनरल फैज हमीद यांनी मोडली. म्हणजे विद्यमान जे लष्कर प्रमुख आहेत जनरल आसिम मुनीर, तर हे आधी ISIचे चीफ होते. इम्रान खान आणि त्याचे कुटुंबीय काय पद्धतीने भ्रष्टाचार करतायत तर त्याची सगळी प्रकरणं त्यांनी म्हणजे इम्रानच्या समोरच ठेवली, बाबा तुम्ही हे करू नका अन्यथा तुम्ही अडचणीत याल. हे सांगितल्यामुळे संतापलेल्या इम्राननी मुनीर यांनाच ISIच्या प्रमुख पदावरून हटवलं. मग क्वार्टर मार्शल म्हणून त्यांची नियुक्ती केली. म्हणजे एका अर्थाने साईड पोस्टिंग त्यांना थोडंसं म्हणायला हरकत नाही असे दिलं गेलं. आणि पुढे जे काही घटना म्हणजे तिथे ज्या घटना आणि यातून बदल होत गेले त्यात हे आसिम मुनीर नावाचे सद्गृहस्थ अचानकच लष्कर प्रमुख झाले. फैज हमीद हे म्हणजे फैज हमीद हे ISIचे प्रमुख, तर त्यांना बदललं आणि पेशावरला कोअर कमांडर म्हणून आणलं. त्यानंतर बहावलपूरला त्यांची बदली झाली. पण या सगळ्या काळात आसिम मुनीर हे कधीही लष्कर प्रमुख होऊ नयेत म्हणून या फैज हमीद यांनी जंग जंग पछाडलं आणि त्यासाठी इम्रानला हाताशी धरलेलं होतं. मग त्यांनी तालिबानच्या वेगवेगळ्या गटांशी सुद्धा संधान साधलेलं आहे, ते आजही त्यांचं संधान कायम आहे. म्हणजे तालिबान असेल किंवा पठाण गटांवरती मात्र ते फारशा कारवाया होऊ नयेत यासाठी ते सातत्याने प्रयत्नशील राहिलेले आहेत. मात्र खैबर पख्तूनख्वामधले जे PTM नावाचा पक्ष जो आहे, जो पठाणांचा पक्ष बेसिकली आहे, त्या पक्षावरती मात्र त्यांची कायम हे राहिलेली आहे, खपामर्जी राहिलेली आहे. म्हणजे हे सुद्धा घटक आपल्याला लक्षात घेता येतील. मग या फैज हमीद यांना ज्या पद्धतीनं अटक झालेली आहे ते मात्र भयंकर शॉकिंग आहे.
म्हणजे फैज हमीद हे ISIचे माजी प्रमुख आहेत आणि आता त्यांच्या अटकेनंतर जे काही लोक पकडले गेलेले आहेत, ब्रिगेडियर, मेजर, कर्नल या दर्जाचे अधिकारी आहेत आजी माजी, आता त्यांची संख्या सध्या सांगितली जात नाही, पण 25 एक लोक असावेत असं मानलं जात आहे. गमतीचा भाग किंवा लक्षात घेण्याजोगा भाग असा आहे की हे सगळे ISI मधलेच लोक आहेत जे पकडले गेलेले आहेत. म्हणजे त्यांच्या ISI मधले लिंकेज आजही कमी नाही, एवढाच त्यातला खरा अर्थ आहे. त्यांना अटक होणार याची सुतराम कल्पना ही ISIला नव्हती आणि त्यांच्या या अटकेचं सगळं जे काही म्हणजे काय आता कारस्थान वगैरे आपण म्हणायची काही गरज नाही, परंतु ज्या काही सगळ्या कारवाया, त्यांना कशा पद्धतीनं अटक करायची, कुठं करायची, त्यावेळेला ते रिटॅलिएट करणार नाहीत यासाठी काय करावं लागेल वगैरे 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 सर्व प्लॅनिंग जे आहे ते मिलिटरी इंटेलिजन्स विंग आणि त्याचे DG म्हणजे director general military intelligence पाकिस्तानच्या लष्कराचे जे आहेत, तर त्या सगळ्या विभागानं ही कारवाई विशेषतः त्याच्या प्रमुखांनी राबवली आणि रातोरात म्हणतात तसं या फैज हमीद यांना कोणालाही कल्पना न देता ही अटक झालेली आहे. आणि त्यांना अटक झाल्यानंतर त्यांच्यावरती जे चार्जेस ठेवले गेले आणि एकूण सगळा आधीच सर्व पुरावे गोळा करून मगच त्यांना अटक झाली आणि हे केलेलं आहे. त्यामुळे नाही म्हटलं तरी फॉर the first time म्हणजे ISI ही गुप्तचर संघटना आहे, तशी मिलिटरी इंटेलिजन्स हीही गुप्तचर संघटनाच आहे, परंतु या मिलिटरी इंटेलिजन्स विभागाला मात्र म्हणावं तेवढा काय प्रॉमिनन्स हा मिळत नव्हता. फैज हमीद यांच्या अटकेमुळे तो प्रॉमिनन्स आता खूप मिळालेला आहे. त्यामुळे मिलिटरी इंटेलिजन्स आणि ISI यांच्यामध्येच आता संघर्ष मोठ्या प्रमाणावरती सुरू झालेला आहे. त्यात पुन्हा एक गडबडीचा भाग असा आहे की म्हणजे ISIचे जे आता विद्यमान प्रमुख जे आहेत जनरल नदीम, तर ते या महिन्यात, 1.5 महिन्यात, 2 महिन्यात रिटायर होणार आहेत. म्हणजे त्यांच्यानंतर पुन्हा कोणाची नियुक्ती करायची हाही सध्या चर्चेचा मोठा विषय आहे की यांनाच पुन्हा आता एक्सटेन्शन दिलं जाणार. बरं, या जनरल नदीम आणि जनरल म्हणजे लष्कर प्रमुख मुनीर यांचा अतिशय उत्तम खरं संबंध राहिलेले आहेत. मात्र फैज हमीद यांना ज्या पद्धतीनं अटक झाली आणि एका शब्दानं सुद्धा या जनरल नदीम अंजुम यांना कल्पना दिली गेली नाही, त्यामुळे ते दुखावले गेलेत आणि अर्थात त्यांच्या ISI या संघटनेचा सुद्धा दबाव हा सगळा या यंत्रणेवरती येतो आहे. म्हणजे लष्कर प्रमुख आमच्याशी असं वागू शकतात का? इथंपासून आता आजी माजी ISIचे अधिकारी जवान हे मुनीर यांनाच टार्गेट करायला लागलेले आहेत.
आणि मुनीर यांनी ISIपेक्षा गेल्या या 2 महिन्यामध्ये मिलिटरी इंटेलिजन्सचा विभाग हा अधिक सक्षम केलाय आणि त्याच्या चीफ बरोबर त्याच्या रोज बैठका सुरू झालेल्या आहेत. आणि या बैठकांमध्ये मात्र नदीम अंजुम किंवा त्यांच्या हाताखालचे अधिकारी फारसे दिसत नाहीत किंवा काही महत्त्वाच्या चर्चांमध्ये ISIला बाजूला ठेवलं जाताना दिसतं आहे. त्यामुळे ISI आणि मिलिटरी इंटेलिजन्स, ISI आणि पाकिस्तानी लष्कर असा संघर्ष आता टिपेला गेलेला आहे. मग आपण गेल्या काही कालखंडात बघितलं असेल की जनरल असीम मुनीर हे रावळपिंडीतल्या मुख्यालयातून फारसे बाहेर पडत नाहीत. खरं तर लष्कर प्रमुख आहेत ते कुठेही, आणि पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आहेत तर ते कुठेही जाऊ शकतात. परंतु मिलिटरी इंटेलिजन्सच्या लोकांनी सांगितलं, सर असं जर तुम्ही जात राहिलात म्हणजे तर तुमचा जनरल झिया होऊ शकतो आणि ISI तसं घडवून आणूच शकतं याची मुनीर यांना सुद्धा पूर्ण कल्पना आहे. त्यामुळे कडेकोट बंदोबस्तात ते रावळपिंडीतून बाहेर पडतच नाहीत आणि जिथे आहेत त्यांच्या मुख्यालयात तर तिथे कडेकोट बंदोबस्त. म्हणजे पाकिस्तानचा सर्वेसर्वा असलेल्या लष्कर प्रमुखावरचा दबाव सुद्धा ISIने किती वाढवलाय त्याचंच हे एक निदर्शक आहे. बरं, पाकिस्तानी मिलिटरी इंटेलिजन्सच्या सगळ्या कारवाया, परंतु खैबर पख्तूनख्वा किंवा फाटा प्रदेश असेल तर तिथे मात्र पाकिस्तानी लष्कराला मोठ्या प्रमाणावरती मार खावा लागतोय, मोठ्या प्रमाणावरती मार खावा लागतोय. म्हणजे रोजच्या रोज वजिरिस्तान असेल, म्हणजे उत्तर किंवा दक्षिण वजिरिस्तान असेल किंवा उत्तरेचे आणखी फाटा प्रदेश असेल तर तिथे या सीमावर्ती भागामध्ये रोजच्या रोज हिंसाचार किंवा काही आपण ज्याला म्हणू की संघर्ष हा सुरू आहे आणि तिथे रोज पाकिस्तानी लष्करातले 4 ते 5 जवान, एखादा अधिकारी हे मारलेच जात आहेत. आता ISIने हाच मुद्दा मोठ्या प्रमाणावरती उचललेला दिसतो आहे, कारण ISIचे माजी प्रमुख जे सगळे राहिले आहेत किंवा अधिकारी, त्यांनी आता पाकिस्तानी लष्करावरतीच हळूहळू झोड उठवायला सुरुवात केली आहे. त्यातच बलुचिस्तानमध्ये जो काही सध्या अनरेस्ट दिसतो आहे आणि मध्यंतरीच्या काळामध्ये पंजाब प्रांतातून बलुचिस्तानमध्ये गेलेल्या 25 नागरिकांना ज्या पद्धतीने तिथं बलोच काय म्हणजे स्वातंत्र्यवीरांनी हत्या केली, तर तोही एक विषय हा सगळा ISIच्या आता हाती आलेला आहे. आणि ISI आपल्या माजी अधिकाऱ्यांना हाताशी धरून जनरल असीम मुनीर यांची कोंडी यातून करायला लागलेला आहे. एकीकडे पॉलिटिकल अनरेस्ट आहे, इम्रान खानला मानणारा मोठा वर्ग हा पाकिस्तानी लष्करातच आहे, मग तो ISI पण आहे आणि मग लष्करातही आहे. तर ते सगळे आतून आता असं सांगितलं जातं की ते सुद्धा दबाव आणतायत की इम्रानवरती आता कारवाई करू नका, फैज हमीद यांच्यावरती सुद्धा कारवाई होऊ नये या स्वरूपाची म्हणजे काय मोहीम एक सुप्त ही सगळी सुरू झालेली आहे. परंतु मुनीर त्याला अद्याप बदलेले नाही.
फैज हमीद यांचा निकाल काय लागेल तो लागेल, इम्रान यांचा निकाल काय लागणार याच्याकडे सर्वांचं लक्ष आहे. त्यामुळे खरंच इम्रान यांचा झिया किंवा मोर्सी होणार का ही चर्चा मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे. परंतु तसं करायचं असेल तर ISIच्या माजी प्रमुखांना त्यासाठी आधी बळी द्यावं लागेल आणि मुख्य म्हणजे ते होत असताना pakistan चे माजी लष्कर प्रमुख जनरल बाजवा हेही त्या कारवाईतून सुटणार नाहीत आणि मुनीर यांनी या सर्वांना अंगावर घ्यायचं धाडस दाखवलेलं आहे. त्यामुळे pakistan आतल्या राजकीय सत्ता संघर्षाचं काय जे आहे ते वेगळंच आहे, परंतु लष्करातला हा जो संघर्ष आता उफाळलेला आहे तो कोणत्या दिशेला जाणार याच्यावरती pakistan चं भवितव्य काय हे नक्की ठरणार आहे. म्हणून मित्रांनो, pakistan आतल्या या घटना घडामोडींकडे बारकाईने लक्ष ठेवावं लागेल, कारण त्याचे अगदी दणके हे आपल्याला बसू शकतात. ते दणका म्हणजे तिथून मोठ्या प्रमाणावरती जर मायग्रेशन सुरू झालं तर अर्थात आपलाच भूप्रदेश लागून असल्यामुळे हे सगळे शरणार्थी आपल्याकडे येऊ शकतात आणि त्याचा वेगळा दबाव आपल्यावरती येऊ शकतो. म्हणूनही pakistan आतल्या या घडामोडी आपण नीट समजून घ्यायला पाहिजे. म्हणून हा विषय आम्ही आपल्यासमोर आणलेला आहे. मित्रांनो, आमचा आजचा विषय आपल्याला कसा वाटतो आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा GojoScope. धन्यवाद.